नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Nagrej मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध.
जालन्यातील परतूर येथे वसतिगृहात मुलींची छेड काढणाऱ्या दारुड्याला विद्यार्थिनींनी चोप दिलाय. ही घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून चोप दिल्यानंतर दारुड्याला पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलंय. त्यामुळे जालन्यातील परतूर येथील वसतिगृहातील विद्यार्थिनींचा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. जालन्यातील परतूर येथील कस्तुरबा गांधी बालिका वसतिगृहात मुलींची छेड काढणाऱ्या दारुड्याला विद्यार्थिनींनी आणि सुरक्षा रक्षकाने चांगला चोप दिलाय. ही घटना काल रात्री 8 वाजेच्या सुमारास घडली असून घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. काल रात्री संशयित आरोपीने कस्तुरबा गांधी बालिका वसतिगृहाच्या संरक्षण भिंतीवर चढून वसतिगृहात प्रवेश करून मुलींची छेड काढली होती. त्यानंतर वसतिगृहातील विद्यार्थिनींनी त्याला चांगला चोप दिलाय. दरम्यान या घटनेनंतर जालन्यातील परतूर येथील कस्तुरबा गांधी बालिका वसतिगृहातील विद्यार्थिनींचा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. दरम्यान आज परतूरच्या तहसीलदारांनी वसतिगृहात भेट देऊन सुरक्षेचा आढावा घेतलाय. बीड येथील सतीश भोसले उर्फ खोक्याला पोलिसांनी उत्तर प्रदेशातून अटक केली आहे. मात्र या खोक्यामागचा बोक्या सुरेश धस असून आमदार सुरेश धस यांनाही पोलिसांनी अटक करावी अशी मागणी OBC आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी जालन्यात केली आहे. एका व्यक्तीला गंभीर मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर शिरूर कासार तालुक्यातील सतीश भोसले उर्फ खोक्या चर्चेत आलाय. त्यानंतर त्याच्या विरोधात गुन्हा दाखल असलेल्या विविध गुन्ह्यात त्याला अटक करण्यासाठी पोलिसांनी प्रयत्न सुरू केले. मात्र तो फरार असतानाच एका वृत्तवाहिनीच्या पत्रकाराने त्याची मुलाखत घेतली. त्यामुळे एका पत्रकाराला खोक्या सापडू शकतो, मात्र पोलिसांना का सापडू शकत नाही असा प्रश्न सामाजिक कार्यकर्त्यांनी उपस्थित केलाय. अखेर या प्रकरणात खोक्या उर्फ सतीश भोसले याला बीड आणि उत्तर प्रदेश पोलिसांनी अलाहाबाद इथून अटक केल्यानंतर या प्रकरणातील बोक्या आमदार सुरेश धस असल्याचा आरोप करत नवनाथ वाघमारे यांनी सुरेश धस यांना अटक करण्याची मागणी केली आहे.
सतीश भोसले उर्फ खोक्याला उत्तर प्रदेशमधून अटक करण्यात आली आहे. उत्तर प्रदेश पोलिसांनी बीड पोलिसांनी ही कारवाई केली. आता त्याला अटक झाली, कसं पाहता?
ठीक आहे, खोक्याला केलंय, परंतु खोक्याचा मेन बोका बाहेर सभागृहात मुंबईमध्ये विधानभवनामध्ये आहे. खरं तर खोक्या फक्त सुरेश धसांच्या आदेशाने आणि सुरेश धसांसाठीच हरण, काळवीट, मोरांची शिकार करत होता. सुरेश धसांना हरणाचं, काळविटाचं, मोराचं अगदी मांस आवडतं आणि सुरेश धस त्या खोक्याला आदेश देतात आणि त्याप्रमाणे आदेशाप्रमाणे मालकाचा आदेश मिळाल्याच्या नंतर खोक्याला म्हणजे वन्य प्राण्याची शिकार करावी लागत होती आणि खोक्यांनी जे शिकार करून सुरेश धसांना हे सगळं माल पाठवण्याचं काम करत होता. खरं तर खोक्या पकडून काही होणार नाही, खरा बोक्या सुरेश धस आहे आणि सुरेश धसांना अटक करून सुरेश धसांची आमदारकीचा राजीनामा घेतला पाहिजे, तरच त्या शेकडो हरणांना, शेकडो काळविटांना, हजारो मोरांना कुठेतरी न्याय मिळेल आणि गोरगरीब जनतेला तिथं न्याय मिळेल.
दुसरं एक बीडचं प्रकरण आता समोर येत आहे. 2 महिन्यापूर्वीची घटना आहे. त्या प्रकरणाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. मोठ्या प्रमाणावर एक 4-5 जणांनी एका तरुणाला बेदम मारहाण केली.
मला आत्ताच काय 1-1.5 तासापूर्वी ते माहीत झालं की संतोष भैया देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांचा सक्का साडू कुठल्या पिंपळनेर भागातील सरपंच आहे एका गावातला, त्यांनी अगदी म्हणजे संघटित गुन्हेगारीप्रमाणे 7-8 जण त्याला मारतायत काठीने त्याच्या तळपायावर आणि त्याच्यात एक पोलीस कॉन्स्टेबल सुद्धा असायला पाहिजे, त्याची चौकशी झाली पाहिजे. कारण तिथं त्या व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये ऐकू येतंय की तुम्ही पोलीस आहात, तळपायावर मारा, तळपायावर मारा, म्हणजे कुठंतरी बीडमध्ये जी गुन्हेगारी थांबायला तयार नाही, ते पूर्ण म्हणजे अतिरेक व्हायला लागलाय. हे कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही, ते धनंजय देशमुखचा साडू असो का कोणी असो, त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, त्याची चौकशी झाली पाहिजे. त्याच्यामध्ये पोलीस कॉन्स्टेबल हाणं मारा लागायला कोण होता हे सुद्धा तपासलं गेलं पाहिजे आणि त्या पोलीस कॉन्स्टेबलला निलंबित करण्याचं काम झालं पाहिजे.
जालना महानगरपालिका कार्यालयासमोर शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने निदर्शने करण्यात आली आहे. महानगरपालिकेद्वारे नळ कनेक्शन कट करू या संदर्भात नागरिकांना देण्यात आलेल्या नोटीसची ठाकरे गटाने यावेळी होळी करत हे आंदोलन केलंय. यावेळी महानगरपालिका कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणला होता. 10 दिवसात नागरी समस्या न सोडवल्यास जालना महानगरपालिका कार्यालयात कुत्रे सोडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. जालना शहरातील नागरी समस्यांवरून शिवसेना ठाकरे गट आक्रमक झालाय. जालना महानगरपालिका कार्यालयासमोर शिवसेना ठाकरे गटाने निदर्शने करून जोरदार घोषणाबाजी केली आहे. जालना शहरातील अनेक नागरिकांना तुमचे नळ कनेक्शन महानगरपालिकेकडून कट केले जाईल या संदर्भात नोटिसा देण्यात आल्या आहेत. या नोटिसांची महानगरपालिका कार्यालयासमोर ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी होळी केली आहे. 10 दिवसात शहरातील नागरी समस्या न सोडवल्यास आम्ही जालना महानगरपालिका कार्यालयात कुत्रे सोडू असा इशारा देखील यावेळी ठाकरे गटाच्या वतीने देण्यात आलाय. यावेळी जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
हा सर, आज तुम्ही आंदोलन केलं, काय आंदोलन केलं आणि तुमची काय मागणी आहे?
हे बघा, आज आम्ही आपली उद्या.
आणि होळीमध्ये वाईट प्रवृत्तीचा आपण दहन करतो. आज वाईट प्रवृत्ती म्हणजे मला वाटतं या शहरामध्ये महानगरपालिकेतल्या प्रशासनापेक्षा जास्त वाईट प्रवृत्तीचे लोक सध्या या शहरामध्ये कुठेही नाही. म्हणून आम्ही इथे येऊन काही गोष्टींचं दहन केलं. त्यामध्ये आम्ही पहिली की या शहरामधल्या नळांना नागरिकांच्या महिन्यामध्ये 3दा पाणी मिळतं, वर्षात 30दा. आणि म्हणजे 30दा यामुळे की बऱ्याचदा ते लांबतंय थोडं, तरीसुद्धा जेव्हा रोज पाणी मिळत होतं तर 800 रुपये पाणीपट्टी होती, आज ती 2700 रुपये केली. म्हणून आम्हाला या ज्या नोटिसा दिल्यात महानगरपालिकेनं की तुमचा नळ कनेक्शन कट करू, त्याचं आम्ही इथं दहन केलं या प्रवृत्तीचं आणि या नोटिसांचं. दुसरं की भवानीनगरमध्ये राहणारा एक मुलगा, 8 वर्षाचा मुलगा, तो रस्त्यानं जात असताना 8 ते 10 कुत्र्यांनी अक्षरशः त्याच्या अंगाचे लचके तोडले मोकाट कुत्र्यांनी. शहरामध्ये एवढी संख्या झाली मोकाट कुत्र्यांची की याविषयी आम्ही महानगरपालिकेला अनेकदा निवेदनं दिले, अनेकदा आंदोलनं केली की या कुत्र्यांचं निर्बीजीकरण करा, पण या महानगरपालिकेनं त्यावर कुठलीही कारवाई केली नाही. शहरातले रस्ते केले, अहो रस्ते तयार करताना अगोदर पोल शिफ्ट करावं लागतात, ही साधी गोष्ट आहे. पोल शिफ्ट केले नाही आणि रस्ते केल्यानंतर आता ते पोल मधोमध आले. या मधोमध आलेल्या पोलला धडकून नूतन वसाहत या भागामध्ये एका इसमाचा दुर्दैवी मृत्यू झाला. या गांधी चमनला अनेकांचे अपघात झाले, पण याविषयी अनेकदा तक्रारी केल्यानंतरही, मागणी केल्यानंतरही आम्ही याच्या निविदा काढल्या आणि आता हे काम तातडीनं होणार आहे. ते पोल अद्याप शिफ्ट झाले नाही. तुम्ही समोर बघा, महानगरपालिकेसमोर
पुढची स्टेज काय असणार आहे तुमची आता?
आम्ही मोकाट कुत्रे, आम्ही ज्या ज्या मागण्या केल्या आम्ही सगळे कुत्रे इथं आणून सोडणार आहेत.
किती दिवसात होईल हे काम?
आता हे 10 दिवस त्यांना देऊ, हे सुरू करतायत का 10-12 दिवसामध्ये? जर 10-15 दिवसामध्ये त्यांनी ही कारवाई सुरू केली नाही तर आम्ही मोकाट कुत्रे इथं आणून सोडू. जनावर रस्त्यामध्ये बसतात, नळाला पाणी नाही, स्वच्छतेची बोंबाबोंब, या सर्व नागरी प्रश्नांना घेऊन आम्ही आज या महानगरपालिकेवर आंदोलन केलं.
तुम्ही नगराध्यक्ष असताना कोंडवाडा होता नगरपालिकेला, आता काय परिस्थिती आहे?
त्या कोंडवाड्याला मी एक तर होता जुना, मी बांधला नवा. आपल्या छत्रपती संभाजी उद्यानाच्या पलीकडनं ते स्मृती उद्यान आहे, अतिक्रमण झालं त्याच्यावर. एवढा मोठा कोंडवाडा बांधला होता, तो महानगरपालिकेच्या ताब्यात नाही. कारण की मला नाही वाटत की गेल्या 10 वर्षामध्ये एक जनावर सुद्धा यांनी मोकळ धरलं आणि कोंडवाड्यात टाकलं. अहो पहिल्यांदा जनावर पकडायचे, कोंडवाड्यात टाकायचे, मग मालक यायचे, त्या जनावराला दंड व्हायचा, म्हणजे जनावराला म्हणजे मालकाला तो भरावा लागायचा, पण जनावर मोकाटे म्हणून दंड केला जायचा. 10 वर्षात महानगरपालिकेने सांगा आम्ही एक जनावर पकडलं, मोकाट जनावर. मग ही करते काय महानगरपालिका? ज्या प्रश्नांमुळं सामान्य माणूस इथं वैतागलेला आहे, हे प्रश्न जर सुटत नसतील तर बदल राहा म्हणजे काय बदल? नगरपालिकेची महानगरपालिका हा बदल झालाय फक्त, बाकी शहर जैसे थे आणि नागरी प्रश्न जैसे थे आहेत.
धन्यवाद.
तपास यंत्रणेने तपास करायला पाहिजे अशी प्रतिक्रिया मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी दिली. बीड हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळे नाशिकमध्ये दिसल्याची चर्चा आहे. त्या चर्चेवर मनोज जरांगेंनी प्रतिक्रिया दिली असून यंत्रणेने हयगय न करता ताबडतोब फरार आरोपीला जेरबंद केलं पाहिजे असं जरांगे म्हणाले आहेत. ज्यावेळी जनतेत कुजबूज होती त्यावेळी ताबडतोब फरार आरोपीचा बंदोबस्त केला पाहिजे असं म्हणत गुप्त टीम पाठवून फरार आरोपीला तातडीने जेरबंद करायला पाहिजे असं जरांगे यांनी म्हटलंय. दरम्यान बीड प्रकरणातील सर्व आरोपींना 100% फाशी होणार असल्याचं देखील जरांगे म्हणाले आहेत.
संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी जी सुनावणी सुरू होती ना, ती आता जी आहे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. 26 तारखेला जी आहे ती सुनावणी जी आहे ती होणार आहे.
आता ते न्यायालयीन प्रकरण आहे, आता न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळं ते काय असू काय पुढच्या याला होईल, पण फाशी होणार. आरोपींना फाशी 100% होणार, त्यात काही शंका नाही. मान्य न्यायदेवता इतक्या क्रूर हत्या संतोष भैयाची केली, त्याच पद्धतीने यांना फाशी देणार म्हणजे देणार.
याच्यामध्ये असा युक्तिवाद करण्यात आला की काही कागदपत्र जी आहेत ती सादर झाली नाही, त्याचबरोबर काही जे अधिकारी आहेत ते सुद्धा यामध्ये गैरहजर होते, त्यामुळे सुद्धा ही सुनावणी जी आहे ती आता पुढे ढकलली आहे आणि आरोपी जे आहे ते ऑनलाईन पद्धतीने कोर्टामध्ये हजर होते. तर तुम्हाला आता नेमकी काय अपेक्षा आहे या सगळ्या सुनावणी दरम्यान?
नाही, अपेक्षा फक्त तेवढीच की न्याय मंदिरानं आत्तापर्यंत न्यायदेवतेनं न्यायालयानं न्याय केलेला आहे. जी क्रूर हत्या केली किंवा इथून पाठीमागे जे काही प्रकरणं घडले त्याच्यात न्यायदेवतेनं न्याय केलेला आहे. त्यामुळे संतोष भैयाची क्रूर हत्या झाली, या आरोपींना 100% फाशी होणार ही अपेक्षा आहे. अपेक्षा व्यक्त करण्यासुद्धा गरज नाही असं वाटतं, कारण इतकी क्रूर हत्या आणखीन या देशात झाली नव्हती. न्यायालय 100% त्यांना फाशीच देणार, एकालाही सुट्टी याच्यातून नाही होणार म्हणजे होणार, फाशीच होणार यांना. फक्त काही फरार आरोपी आहेत तेही तपास यंत्रणेने लवकर पकडले पाहिजे. त्याच्यात 302 मध्ये धनंजय मुंडे सुद्धा आहे, त्यालाही घेतलं पाहिजे. या खून करणाऱ्या आणि खंडणी मागणाऱ्या आरोपींना ज्यांनी फरार केलं, ज्यांनी साथ दिली, गाड्या दिल्या, घरं राहायला दिले, ते सुद्धा सहआरोपी होणं गरजेचं आहे. ही मात्र मागणी आमची कायम राहणार आहे आणि ही सुद्धा पूर्ण होणार, कारण त्याच्यामध्ये हे सगळेजण आहेत, याला सुट्टी नाही.
महानगरपालिका अग्निशमन दलाच्या उपस्थितीमध्ये एका नागरिकाने कबुतराला वाचवण्यासाठी आपला जीव धोक्यात टाकला होता. हा व्हिडिओ सध्या व्हायरल होत असल्याने नागरिकांनी तीव्र रोष व्यक्त केलाय.
जालना शहरातील प्रमुख बाजारपेठेत एका उंच खांबावर एक कबूतर अडकले होते. यावेळी महानगरपालिका अग्निशमन दलाचे जवान या ठिकाणी हजर झाले होते. विशेष म्हणजे या जवानाच्या उपस्थितीमध्ये एका नागरिकाने आपला जीव धोक्यात टाकत एका कबुतराला 40 फूट उंच विजेच्या खांबावर चढून जीवदान दिले. यावेळी महानगरपालिकेचे अग्निशमन दलाचे अधिकारी माधव पानपट्टे हे नुसते बघ्याची भूमिका घेत होते. त्या मुलाला कोणत्याही प्रकारची सेफ्टी सुरक्षा नसताना अधिकाऱ्यांसमोर तो खांबावर चढला होता. यावेळी त्याला रोखण्याचे कोणतेही प्रयत्न अग्निशमन विभागाने केले नाही.
जालना शहरातील अतिक्रमणावर महानगरपालिकेने पुन्हा हातोडा चालवत आज जालना शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते राजमाता जिजामाता प्रवेशद्वारापर्यंतचे अतिक्रमण निष्कासित केले आहे.
जालना शहरात आज रोजी पुन्हा अतिक्रमण मोहीम राबवण्यात आली आहे. आयुक्त संतोष खांडेकर आणि अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती शिवाजी महाराज चौक ते राजमाता जिजामाता प्रवेशद्वार पर्यंतचे दूरसंचार ऑफिस आणि पोस्ट ऑफिस समोरील अतिक्रमण निष्कासित करण्यात आले. यामध्ये जवळपास 26 पत्राच्या शेड टाकून तयार करण्यात आलेल्या 26 टपऱ्या या जेसीबीच्या साहाय्याने नष्ट करून अतिक्रमणे निष्कासित करण्यात आली. या कारवाईत स्वतः अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत या उपस्थित होत्या. अतिक्रमण हटाव मोहीम कार्यवाही दरम्यान सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण, स्वच्छता विभाग प्रमुख पंडित पवार, स्वच्छता निरीक्षक अशोक लोंढे, विलास गावंडे, शोएब खान, राधेश्याम लोखंडे, अरुण वानखेडे, सतीश पांजगे, रवींद्र कल्याणी, निलेश शंकर पिल्ले यांच्यासह विभागातील कर्मचारी वर्गाची उपस्थिती होती. या अतिक्रमण हटाव मोहिमेला संरक्षण म्हणून सदर बाजार पोलीस ठाण्यातील पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
आज महानगरपालिकेच्या वतीने माननीय आयुक्त आणि माननीय अतिरिक्त आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अतिरिक्त आयुक्त मॅडम यांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी पुतळा ते जिजामाता प्रवेशद्वार दरम्यान दूरसंचार ऑफिस आणि पोस्ट ऑफिसच्या समोरचं अतिक्रमण जे आहे ते हटवण्यात आलेलं आहे. यामध्ये 26 टपऱ्या ज्या आहेत त्या अनधिकृतपणे इथे वसल्या होत्या, त्यांना हटवण्यात आलेलं आहे. यापूर्वी आपण त्यांना नोटीसही दिली होती.
विवाह नोंदणी अनिवार्य असल्याचे सर्वोच्च न्यायालयाने सांगितले आहे. विवाह नोंदणीची जनजागृती करण्यासाठी अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांच्याशी चर्चा करून या प्रक्रियेच्या संदर्भात ॲडव्होकेट अश्विनी धन्नावत यांनी माहिती जाणून घेतली आहे.
सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या इनरव्हील क्लब ऑफ जालना यांच्या वतीने विवाह नोंदणी जनजागृती अभियान राबवण्यात आले. त्याअंतर्गत क्लबच्या अध्यक्षा ॲडव्होकेट अश्विनी धन्नावत यांनी जालना महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांची भेट घेऊन विवाह नोंदणीची प्रक्रिया समजावून घेतली. त्यानुसार समाज घटक आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून जनजागृती केली जाणार आहे. चर्चेदरम्यान प्रियंका राजपूत यांनी विवाह नोंदणी प्रक्रिया अत्यंत सोपी असल्याचं स्पष्ट करताना सांगितले की 1 जानेवारी 2025 ते 31 डिसेंबरपर्यंत 619 विवाह नोंदणी झाली आहे. सर्व धर्मियांसाठी नाव नोंदणी आवश्यक आहे. न करण्याचे नुकसान मोठ्या प्रमाणात आहे. नोंदणीसाठी वधूवरांची TC, निवडणूक ओळखपत्र अथवा आधार कार्ड असल्यास रेशन कार्ड, दोघांचे प्रत्येकी 4 पासपोर्ट फोटो, बोल लग्नपत्रिका, मालमत्ता कर छापलेली पावती, 3 त्रयस्थ साक्षीदार यांचे 2 पासपोर्ट, आधार कार्ड, प्रत्येकी 20 रुपयांचे 5 स्टॅम्प पेपर, लग्न लावणारे ब्राह्मण अंतर्गत विवाह अथवा प्रेमविवाह असल्यास वधूवर ब्राह्मण अथवा ज्या धर्माचे लग्न जे कोणी लावून देत असतील त्यांचा एकत्रित फोटो, 100 रुपयांच्या बॉन्डवर लॉटरी केलेले शपथपत्र एवढ्याच कागदपत्राची आवश्यकता आहे. नोंदणी शुल्क किंवा 635 रुपये असून विवाहाला कितीही वर्ष झालेली असली तरी प्रत्येक वर्षीचे जास्तीचे 50 रुपये भरून नाव नोंदणी करता येते. तसेच ज्यांनी अद्यापर्यंत विवाह नोंदणी केली नसेल त्यांनी तात्काळ करून घ्यावी असं आवाहन ॲडव्होकेट अश्विनी धन्नावत यांनी केलं आहे.
नमस्कार, मी Advocate Ashwini Dhannawat, President, Inner Wheel Club of Jalna Horizon. विवाह नोंदणी ही प्रक्रिया किती सोपी असते आणि विवाह नोंदणीची जनजागृती करण्यासाठी आज आम्ही अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत मॅडमांशी आज ही प्रक्रिया किती सोपी हे जाणून घेतलं आहे. आणि मी आवाहन करते पूर्ण जालना शहराच्या लोकांना, सर्वांना आवाहन करते की जे जे लोक विवाह करतात त्यांनी आपल्या विवाहाचा थोडा खर्च कमी करावा, सोप्या पद्धतीने विवाह करावा, पण विवाह नोंदणी आवश्यक करावे. मीही क्लबच्या वतीने हे आश्वासन देते की आम्ही जास्तीत जास्त विवाह नोंदणीची जनजागृती करू आणि लोकांना ही प्रक्रिया किती सोपी आहे आणि आवश्यक आहे याची जनजागृती करून त्यांना विवाह नोंदणी करण्यासाठी प्रेरित करू. धन्यवाद.
उमेद अंतर्गत स्वयंसहायता गटातील महिलांनी उत्पादित केलेली उत्पादने विक्रीकरिता उमेद मार्ट शॉपला भेट द्यावी असं आवाहन उमेद प्रकल्प संचालक शैलेश चौधरी यांनी केलं आहे. जालन्यात उमेद मार्ट सुरू असून या ठिकाणी महिला खरेदीला प्राधान्य देत आहे.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान जालना अंतर्गत ग्रामीण भागातील स्वयंसहायता गटातील महिलांनी उत्पादित उत्पादनांच्या विक्रीकरिता हक्काची बाजारपेठ मिळवून ग्रामीण महिलांना उद्योजक बनवण्यासाठी Umed mart number 2 Khandare complex, Ambad road, Jalna येथे 9 जानेवारी 2025 पासून सुरू करण्यात आले आहे. स्वयंसहायता गटातील महिलांनी उत्पादित केलेले उत्कृष्ट गावरान पद्धतीने तयार केलेले मसाले, हळद, मिरची पावडर, पापड, खारुडी, धपाटे पीठ, ढोकळा, डाळबाटी, विविध फरसाण, गावरान तूप, ॲपल जाम, मध, विविध प्रकारच्या डाळी, शोभवंत वस्तू, घोंगडी, योगा मॅट, पत्रावळी, लाकडी खेळणी असे विविध प्रकारचे दर्जेदार उत्पादने विक्रीकरिता उपलब्ध आहेत. उमेद मार्टला ग्राहकांनी प्रत्यक्ष भेट देऊन उत्पादनांची खरेदी करून ग्रामीण उद्योजक महिलांना प्रोत्साहन देण्याबाबतचे आवाहन उमेद प्रकल्प संचालक शैलेश चौधरी यांनी केलंय. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान जालना अंतर्गत स्वयंसहायता गटातील महिलांनी उत्पादित उत्पादने ऑनलाईन विक्रीकरिता जालना जिल्ह्याची पथदर्शी जिल्हा म्हणून राज्य अभियान व्यवस्थापन कक्षाने निवड केली असून या अंतर्गत संकेतस्थळावर भेट देऊन घरपोच सुविधेचा लाभ ग्राहकांनी घ्यावा असं आवाहन उमेद प्रकल्प संचालक शैलेश चौधरी यांनी केलंय.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान जालना अंतर्गत ग्रामीण भागातील स्वयंसहायता गटातील महिलांनी उत्पादित उत्पादनांच्या विक्रीकरता हक्काची बाजारपेठ मिळवून ग्रामीण महिलांना उद्योजक बनवण्यासाठी उमेद मार्टची स्थापना माहे जानेवारीमध्ये करण्यात आलेली आहे. हे Umed Mart shop number 2, Khandare complex, Ambad road, Jalna येथे सुरू करण्यात आलेले आहे. उमेद मार्टमध्ये ग्रामीण भागातील स्वयंसहायता गटातील महिलांनी उत्पादित केलेले उत्कृष्ट गावरान पद्धतीने तयार केलेले मसाले, हळद, मिरची पावडर, खारुडी, पापड, धपाटे पीठ, ढोकळा पीठ, घोंगडी, योगा मॅट, पत्रावळी असे लाकडी खेळणी असे विविध प्रकारचे दर्जेदार उत्पादने विक्रीकरता उपलब्ध केले उमेद मार्ट अंतर्गत केलेले आहे. ग्राहकांनी या उमेद मार्टला प्रत्यक्ष भेट देऊन उत्पादनांची खरेदी करून ग्रामीण उद्योजक महिलांना प्रोत्साहन देण्याचे आवाहन मी आपणा सर्वांना करत आहे. तसंच या उमेद मार्टमधून ऑनलाईनसुद्धा विक्री करण्यात येते. www.umedmart.com या वेबसाईटवर ऑनलाईन पद्धतीने सुद्धा घरपोच डिलिव्हरी मिळण्याची सुविधा इथे शासनाने उपलब्ध करून दिलेली आहे. धन्यवाद.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
जालना शहर महानगरपालिका जालना. जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता कराच्या थकबाकीवर 1 जानेवारी 2025 पासून 2% शास्ती आकारण्यात येत आहे. तरी सर्व थकबाकीदारांनी त्यांच्याकडे बाकी असलेल्या कराचा भरणा करावा, नसता जप्तीची कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांनी केले आहे. उच्चतम वर्ग कृषी उत्पन्न बाजार समिती जालना, श्री छत्रपती शिवाजी महाराज बाजार संकुल, भोकरदन, देऊळगाव राजा रिंग रोड, नवीन मोंढा जालना, उपबाजारपेठ रामनगर, नेर, सेवली. महाराष्ट्रातील अग्रगण्य बाजारपेठेची काही ठळक वैशिष्ट्ये. गरजवंत शेतकऱ्यांच्या मुलांकरता शहरामध्ये शिक्षण घेता यावे म्हणून बाजार आवारामध्ये मोफत वसतिगृहाची सुरुवात. बाजार आवारात शेतकरी व इतर बाजार घटकांकरिता नाममात्र दरामध्ये आरो फिल्टरचे पिण्याचे पाणी. बाजार संकुलात भुसार, गुळ, फळे व भाजीपाला, मोसंबी तसेच होलसेल किराणा, सीड्स मार्केट व शेतपूरक सर्व व्यवसाय एकाच बाजार आवारामध्ये एकत्रितपणे सुरू. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर 24 तासांच्या आत पेमेंट शेतकऱ्यांना अदा करण्यात येते. सर्व शेतमालाचे वजन इलेक्ट्रॉनिक वजन काट्याद्वारेच. उपबाजारपेठ सेवली येथे दैनंदिन बाजारपेठ सुरू करून शेतकऱ्यांच्या वाहन खर्चामध्ये बचत. रेशीम उत्पादक शेतकऱ्यांसाठी रेशीम कोष मार्केटची यशस्वी सुरुवात. शेतमाल तारण कर्ज योजनेद्वारे शेतकऱ्यांना दिलासा. 24 तास इलेक्ट्रॉनिक्स भुईकाट्याची व्यवस्था. शेतकऱ्यांसाठी आवाहन. शेतकऱ्यांनी आपला शेतीमाल बाजार आवारात विक्री करता आणताना ओलावा, काडी, कचरा विरहित आणावा, ज्यामुळे आपल्या शेतमालास योग्य व जास्तीचा बाजारभाव मिळेल. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमाल बाजार समितीच्या बाजार आवारात विक्रीसाठी आणावा आणि खाजगी व्यापाऱ्यांकडून आपली होणारी फसवणूक टाळावी. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर आपली शेतकरी पट्टी तपासून पाहावी. नियमाविरुद्ध इतर कोणतीही कपात झाल्याचं निदर्शनास आल्यास बाजार समितीशी संपर्क साधावा. मुख्य प्रशासक माननीय आमदार श्री अर्जुनराव पंडितराव खोतकर, उपमुख्य प्रशासक माननीय श्री भास्करराव मुकुंदराव दानवे, सचिव मोहन कन्हेराम राठोड, प्रशासकीय मंडळी सर्वश्री माननीय आमदार अरविंद बाजीराव चव्हाण, राहुल गोवर्धन गवारे, कालिंदा कैलास ढगे, तुकाराम कमळाजी खरजुले, नरसिंग गणेशराव गोरे, संदीप विठ्ठलराव वाघ, भगवान रामदास अंभोरे, रशीद पहलवान, ज्ञानेश्वर उत्तमराव शेजूळ, सहदेव बाबासाहेब मोरे, आलम खान, मुनीर खान पठाण, संतोष उत्तमराव मोहिते, राजेश रामभाऊ राऊत, विष्णू माणिकराव पाचफुले.
सहलीला जायचंय मग देशात किंवा परदेशात जाण्यासाठी चिंता कसली करताय? विना वर्ल्डचे जालना पार्टनर ट्रिप मेकर्स आपल्यासोबत आहेत ना, तेही संपूर्ण टूर पॅकेजसह. ट्रिप मेकर्स करत आहे जाण्या येण्यापासून तर राहण्याची व टूरची सर्व व्यवस्था. आमच्याकडे उपलब्ध सुविधा: group tours, ladies special, senior special, honeymoon special tours, Dubai, Bali, Europe, Singapore, Sri Lanka, Nepal, Malaysia. देशात किंवा परदेशात कुठेही जा, आमच्याकडे विमान ticket, hotel booking, cab booking, passport, visa, cruise booking, Ramoji Film City, Imagica, Snow World, water park, Tirupati, Prayagraj, Kashi बुकिंगसह सर्व सुविधा एका छताखाली उपलब्ध. आमचा पत्ता हंसराज कॉम्प्लेक्स, प्लॉट नंबर 10, डॉक्टर कळमकर हॉस्पिटल शेजारी, भोकरदन रोड, जालना. तर आजच ट्रिप मेकर्सला अवश्य भेट द्या. आमचा संपर्क 9404544946 किंवा 9834209128.